आणि पाणी पाणीच आहे, म्हणून पाणीच म्हणा कशाला बी. बुडबुडा कल्पना आहे, उगं वेगळा आकार दिसायला आहे फुग्यासारखा, पण ते पाणीच आहे. त्याच्यात लाट उगं फुगीर पानानं पाणी दिसायला लागले फुगल्यानं. पाण्याला सोडून लाट नाही, बुडबुडा नाही, फेस नाही, फक्त पाणी. तसा फक्त देव आहे, जगच नाही. जग दिसायला ती कल्पना आहे आपली. जसं माईक कल्पना आहे, लोखंड वस्तू आहे. खिळा कल्पना आहे, लोखंड वस्तू आहे. गज कल्पना आहे, लोखंड वस्तू आहे. आग, चाई, आपण काय काय म्हणतो, कल्पना आहेत त्या लोखंड वस्तू आहे. लोखंड एक आहे, हे वेगवेगळे प्रकार तुम्ही मानले, कल्पिले, पण लोखंडाला सोडून नाहीत. तसं हरी एकच वस्तू आहे, त्या हरीला तुम्ही माया म्हटली, त्या हरीला तुम्ही गुण म्हटले, त्या हरीला तुम्ही भूत म्हणली, त्या हरीला तुम्ही घर दार वावर शेत घर माणसं पशु पक्षी असं म्हणले. हरीला हरीला सोडून नाही ती देवच आहे तो. म्हणून अवघा देवची झाला पाहिजे, तो देवच झालाय, सर्व रूपाने नटलाय आणि त्या सर्वांचा सार देव आहे. म्हणून गाव नाही देवच आहे, घर नाही देवच आहे, माणसं बाया नाही ती देवच आहे. देवच अनेक रूपाने नटलेला आहे. ह्या बाकीच्या सर्व कल्पना देवावरच केलेल्या आहेत आपण, आणि आपण कल्पना केल्या म्हणून आपण जीव, आणि कल्पना आपल्याला अज्ञान हे म्हणून केल्या, म्हणून अविद्या आणि कल्पना याच्यामुळे जीव झाला, नाही तर देवच आहे. कल्पना करणारा बी देवच आहे, ज्याच्या कल्पना केल्या ते बी देवच आहे. आणि ते संतांच्या संगतीच्या कल्पना मुरत असत्या. एका जनार्दनी कल्पची मोराला तोच हरी झाला ब्रह्मरूप. म्हणून कल्पनेचा संसार आहे. सांगितल्याने मागच्या अभंगात कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा तिने पडे गोवाने हरी. कल्पन्याच करीत बसला आणि कल्पनेचा संग्रह केला, जमाव केला आणि कल्पनेवर धंदा टाकला, त्याला संसार म्हणा. जीवाचा सर्व संसार कल्पनेचा आहे. म्हणून ह्या कल्पना टाकून द्यावा विचारानं, ध्यानात घ्या, हे म्हणणं टाकून द्यावा, खोटं म्हणणं टाकून द्यावा आणि खऱ्याचा अंगीकार करा. लोकांचं बोलणं टाकून द्या तर शिका आणि संतांचं बोलणं घ्या तर शिका. उपाधी टाकून द्या आणि चैतन्य घ्या. उपाधी माझी गुप्त चैतन्याची सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारित त्याचा स्वीकार करा चैतन्याचा खऱ्याचा, आणि खोट्या उपाधीचा त्याग करा, टाका तिला.
ते तत्वज्ञ संत.
म्हणून ती दिल्या वाचून फळप्राप्ती कैची. इच्छा कल्पनेची व्यर्थ बाबा, कल्पनेची कशाला इच्छा करतो? कल्पित गोष्टीची इच्छा करू नाही.
माणूस कल्पना करीत असतो, त्याची इच्छा करीत असते की कहो असं होईल, असं असं होईल, असं करीन मी, मी विहीरच खांदीन, त्याला पाणीच लागन, मग केळीच लावीन, मग केळीला भावच येईल, मग खूप पैसे होतील, मग घर बांधीन, मग प्लाट घेईन. तर काय काय केले त्यांनी? कल्पनेची उतरण रचली, असं करीन तसं करीन असं होईल. आणि मग घर बांधल्याले, शेत पिकल्याले चांगलं, घरात पैसा आहे, मग आता माझं कोणी बी ऐकायला पाहिजे, माझ्या पुढं सर्वांनी यायला पाहिजे. कोणीच येईना दारात निघलं तर बाहेर कोणीच रामराम घालीना. मग इच्छा करायला लागला कोणतरी येईन मला बोलवीन, कशात बी मला बोलवतील, अशी काय करायला लागला इच्छा. अरे तू समजू केलं हे कल्पना आहे आणि इच्छा करायला लागला की मी आता मोठा होऊन बसलो, मला मान भेटन. इच्छा कल्पनेची व्यर्थ बाबा, तो कल्पना केल्यास त्या तो जसा आहे तसाच आहे पाहिला. कुठं विहीर खांदली, कुठं पाणी लागलं, कुठं केळी केल्या, कुठं मालला भाव आला, कुठं पैसा आला, कुठं घर बांधलं, कुठं प्लाट केला, काहीच नाही ना, वाहन नाही, काहीच नाही. तुझ्या मनात कल्पना केल्या तो ह्या, आणि कल्प कल्पनेचीच इच्छा करायला लागला. अजून पुन्हा की मला काहीतरी कल्पनेची श्रीमंती आणि कल्पनेची श्रीमंती खरी मानून पुन्हा इच्छा करायला लोकांकडून, हे लोक मला का बोलणार, माझ्याकडे का येईना, माझं का ऐकणार. अरे कल्पनेची इच्छा, कल्पन इच्छा कल्पनेची व्यर्थ बापा. म्हणून कशाची इच्छा करावा? अरे कल्पनेची इच्छाच करू नको खोट्याची. इच्छावी ते जवळी हरीचे चरण, सर्व नारायण देतो तू. कल्पनिक काल्पनिक गोष्टीची इच्छा करू नये. सर्व संसार कल्पनेचा आहे म्हणून संसारातल्या इच्छाच करू नये, प्रारब्धाप्रमाणे होत असते. इच्छा देवाची करा, इच्छा भगवत प्राप्तीची करा. आणि भगवत प्राप्तीची इच्छा पूर्ण होत असती संतांच्या संगतीत, म्हणून संतांच्या संगतीची इच्छा करा. संतांची संगत भेटत असती पुण्याईनं, आणि ते पुण्य मिळत असतं नामस्मरणानं, भजनानं. म्हणून नामस्मरण करावं, सत्कर्म करावं, खरं बोला, शुद्ध आचार ठेवा, चांगलं जीवन जगावं, चांगलं सत्वगुणाचं. सत्वगुणाचं जीवन जगलं तर पुण्यवृद्धी होईल. पुण्य वाढलं तर त्या पुण्यानं संत भेटतील, संत भेटले तर देव कळन, आणि देवच खरा आहे. म्हणून देवाची इच्छा करा. देवाची इच्छा करावं म्हणजे संतांची इच्छा करावं, संतांची इच्छा करावं म्हणजे पुण्याची इच्छा करावं, पुण्याची इच्छा करावं म्हणजे सत्कर्म करावं. आता इथं येण्याची सत्कर्मी अशी ही आज्ञा निवडून. म्हणून बाकीच्या कशाच्याच इच्छा करू नये, कारण देव सर्व काही देतो पुरवितो, देवाच्या मिळण्याचा सर्व मिळत असते, म्हणून सर्व नारायण देतो तू.